गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणींनो साडे दहा झालेत आणि मा हे करायले मैत्रिणींनो, मी स्वयंपाक चालू आहे. बटाट्याची भाजी टाकायले मैत्रिणींनो, तुम्हाला recipi दाखवा म्हणलं. कांदा घालून बटाट्याची भाजी, बटाटे उकडून घ्यायचे, बॉईल करून घ्यायचे बटाटे. आणि आता त्याच्यामध्ये ना असं कच्चा कांदा घालायचा. इथं बटाटे उकडून घेतले आणि टमाटर मैत्रिणी मी वरणाला चिरले. वरण काही करावं म्हणलं, वरण आणि बटाट्याची भाजी. तर तेल तापले, जिरे घालायची, मोहरी घालायची आणि त्याच्यामध्ये कांदा घालायचा. आता चांगली तडतड द्यायची जिरे मोहरी. खूप छान होती मैत्रिणी भाजी, तुम्ही नक्की करून बघा. चांगला कांदा तळून घ्यायचा, तोपर्यंत आपण ह्याची साल्ट काढू बटाट्याची. मग खूप गरम होते. वातावरण म्हणलं तर मैत्रिणी खटकले आमच्या इकडं. कालपासून नाही पाऊस. आता तीस तारखेच्या पुढून सांग, हे तीसच म्हणायली, आठ आठ नऊ तारखेच्या पुढून पाऊस सांगितला. मृग निघते आठला, आठ तारखेला मृग नक्षत्र, मग खरा पाऊस सुरू होते आठ तारखेपासून. बटाटे सोलून घेतली मैत्रिणी, आता कट करायची. इकडं कांदा बी भाजलाय आपला, आता इतकं गरम नाही. मैत्रिणी मी एवढ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ टाकते तरी मला कोणी सबस्क्राईब करत नाही. व्हिडिओ बघितला ना लगेच सबस्क्राईब करा बरं, माझे सबस्क्रायबर वाढायला पाहिजेत. चला बटाटे कट करून घेते आता. लई पोळायले, काय करावं हे की चटात चट चटके बसायलेत ना, वाफ निघायली नुसती बटाट्यातून. आणि इकडं कांदा करपायलाय, कांदा फ्राय झालाय आता. चला आपण बटाटे टाकू त्याच्यात, जेवढे कट झाले तेवढे. लईच गरम होतं.
सगळीच बटाटे टाकायची ह्याच्यात. आता ह्याच्यात मैत्रिणींनो आपल्याला टाकायची हळद, चिली पावडर टाकायची मैत्रिणींनो, मीठ टाकायचे, थोडा काळा मसाला, ह्याला चांगला हलवून घेऊ आता. ही सुकी पण छान लागते मैत्रिणींनो. आता ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि ह्याला ना चांगली एक उकळी आणायची मैत्रिणींनो, आणि मगच आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं ह्याच्यामध्ये. तोपर्यंत आपण वरण फोडणी टाकू. वरण आपण आज मी वेगळ्या पद्धतीने वरण करणार आहे मैत्रिणींनो. हिरवी मिरची घालून वरण करणार आहे. इतकं छान होतंय ना, आमच्यात सगळ्या सर्वांनाच आवडतंय तसं. मला कच्चा हे पसारा एक आवडत नाही टेबलवर, त्यासाठी मैत्रिणींनो वरण आता आपल्याला करायचंय. हिरवी मिरची घालून हिरवी मिरची घ्यायची आणि बारीक कट करून घ्यायची, कढीपत्ता घ्यायचा, चॉप करून घेते. आज वातावरण हे पण धग गरमी खूप जाणवली वातावरणात, गरमी होईली. वरण चांगलं शिजू द्यायचं मैत्रिणी. चांगलं वरण शिजलं हे हळद मीठ टाकायची ह्याच्यामध्ये आणि हटवून घ्यायचं.
त्याच्यात तेल घालूत मैत्रिणी आता. त्याच्यात आता शेंगदाण्याचं कूट टाकायली मैत्रिणींनो भाजीमध्ये, भाजी शिजायली. रामकृष्ण हरी हरी. ह्याच्यात जिरे मोहरी घालायची मैत्रिणींनो वरणामध्ये, तेलामध्ये वरणाला. आता ह्याच्यात आपल्याला हिरवी मिरची टाकायची. वरणाला मैत्रिणी एक उकळी आणायची, मग झालं आपलं वरण. इकडं भाजी पण झाली मैत्रिणींनो, छानपैकी छानपैकी तर्री आली बघा. चला तर मैत्रिणी, मी तुम्हाला ना टमाटा घालून आणि टमाटर आणि हिरवी मिरची घालून वरण दाखवलं आणि कांदा घालून मैत्रिणींनो बटाट्याची भाजी दाखवली. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.